सादर करीत आहोत नाटीका आम्ही भारताचे सुजान नागरिक आहोत. आम्ही भारताचे सुजान
तिथून नाही, इकडून तिकडं ना, इकडून चल, जा.
आम्ही भारताचे सुजान नागरिक आहोत. आम्ही भारताचे सुजान नागरिक आहोत. आम्ही भारताचे सुजान नागरिक आहोत. आम्ही भारताचे सुजान नागरिक आहोत.
तिथं तिथं थांबा, तिथं थांबा बघा.
भारताचे सुजान.
थांबा तिथे, तिथे थांबा ना, तिकडे थांबा ना. लागा आता ते सुमा सांगताय.
अहो, ते पण कसे, जिकडे तिकडे दारू डब्बे माजलेले आहे. लोक नुसते भांडण तंटा करतात, कुणामध्ये माणुसकी राहिली नाही. लोक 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 सुजान नागरिक बनण्याचे स्वप्न पाहतात.
या बाकी चला या.
ए खुर्चीवरचे रे.
चला झाडूवाले, झाडूवाले आहे ना, झाड झाड चल चल चल. दाखव समीर आणि दुसरं कोण आहे? हा
हॅलो.
चल थांब थांब थांब
हं, हं.
चल रे.
अ, दोघं फिफ्टी फिफ्टी.
हा,
हो.
आवाज.
चला जंगलात जाऊ. अरे अरे, माझी कुऱ्हाडी कुठे गेली? भेटली. चला जंगलात जाऊ. फार मोठा झाड आहे, त्यात एक फार मोठा झाड दिसतोय आणि त्यालाच कापतो. चला आता याला घेऊन जाऊ.
अरे दादा, हे तुम्ही काय करताय?
लाकूड तोडतात.
तुम्ही काय झाडे तोडून जंगल नष्ट करतायत काय?
तर आम्हाला पण त्यावरच घरबार चालते आणि खूप पैसे कमवायचे आहेत.
ये.
पण आपल्याला पर्यावरणाचे रक्षण करायचे आहे. जंगल झाडे वाचली तर आपण वाचू. झाडं आपल्याला भरपूर ऑक्सिजन देते, भरपूर पाणी देते, म्हणून आपल्याला पर्यावरणाचे रक्षण करायचे आहे.
जंगल काही तुमचे आहे?
ओहो, तसं नाही. जंगल आमचं पण आहे आणि तुमचं पण आहे. जंगल तर आपल्या सर्वांचे आहे, पण आपल्याला पर्यावरणाचे रक्षण करायचे आहे. तुम्हाला एक जबाबदार सुजाण नागरिक बनायचे का नाही?
हो.
तर तुम्हाला झाडांची काळजी घ्यावी लागेल, झाडे जगवावी लागेल, तरच तुम्ही देशाचे सुजाण नागरिक बनणार.
झाडे लावा, झाडे जगवा. आणि हे दादा मला कळालं आणि मी पण नाही कापीन आणि दुसऱ्याला पण नाही कापू देणार.
आवाज कशाला करता पण? चला जा. तू इकडून जा, तू तिकडून जा. चल लवकर लवकर फास्ट. हा, तू इकडून जा.
अ ए बाई, काय केलं तुम्ही? चक्क रस्त्यावरच कचरा टाकला.
हो, टाकणार. सगळे लोकच रस्त्यावर कचरा टाकतात, त्यात माझी काय चूक?
अ बाई, तसं नाही. जर तुम्ही कचरा रोडवर टाकला तर रोगराई पसरेल आणि आपण बिमारी होऊ, बिमार होऊ, बिमार होऊ. आपण दवाखान्याला जायला पडेल, दवाखान्याला जायला पडेल. आपण आपल्याला पैसे खर्च करावं लागणार. ओ बाई, एक जबाबदार नागरिक म्हणून, या देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून या देशाला देश देश स्वच्छ ठेवावा लागेल, गाव स्वच्छ ठेवावं लागेल,
गाव
ए, बसा ना.
देश स्वच्छ ठेवावा लागेल आणि गाव स्वच्छ ठेवावं लागेल.
हो बाई, चला.
तुम्हाला जा नागरिक बनायचे का नाही?
हो ताई, आता मला समजलं. मी पण नाही रस्त्यावर कचरा टाकणार आणि इतरांना पण नाही रस्त्यावर कचरा टाकू देणार.
आता हा कचरा तुम्ही उचला आणि डस्टबिनात टाका.
गाडीवर चला. चला या लवकर. हां, हां, रेडी. हां, त्याच्यानंतर कोण आहे? मोठ्या आवाजात. हां, आवाज बसू.
काय झालं? काय झालं?
काय झालं? काय झालं?
काय झालं?
हे तुम्ही काय करतात? वेळेसारखे फोटो काढतात, व्हिडिओ बनवतात. या माणसाला मदतीची गरज आहे. याला आपण दवाखान्यात न्यावं लागेल. याला लवकर उचलून दवाखान्यात नेऊ. आपण सुजाण नागरिक म्हणून एक जबाबदार आहोत. याला आपण दवाखान्यात घेऊन जाऊ लवकरच.
चला चला, नेक्स्ट कोण दारूवाला ना? तुम्हाला चला, दोघं जण चला. चल रे, चल लवकर, चल लवकर.
तोंडावर बोट ठेवा सर्वांनी. ज्याचा बोट खाली आला तर बघा आता.
बोलणार आहे फक्त पाच मिनिटं, फक्त पाच मिनिटं.
तोंडावर बोट बिलकुल.
बघा मित्रांनो, याने हेल्मेट घातला होता म्हणून याचा जीव वाचला. त्या दुसऱ्या व्यक्तीने हेल्मेट घातला नाही होता म्हणून याचे डोके फुटले, हातपाय तुटले. हे वाहतुकीचे नियम पाळावे लागेल.
चला, नेक्स्ट दारूवाला. अरे मोठ्या आवाजात आहे, काय करायचं करू दे. हां, चल जा. बस एक जण जा. चल सुमन, कोण आहे?
इकडून घे, इकडून घे, जा.
अरे, हे काय करता तुम्ही? सार्वजनिक ठिकाणी तुम्ही दारू पिता?
हो, पिणार.
तुमच्याकडे इतर बघून लोक काय शिकतील?
तर शिकू दे ना, आमचे काय जाणार?
तुमच्याकडून काय लोक दारू पियाचं शिकतील काय?
हो हो, तर शिकू दे.
तुम्हाला या देशाचा एक जबाबदार नागरिक, सुजाण नागरिक बनायचे का नाही?
हो, बनायचंय.
तर तुम्हाला सुजाण नागरिक बनवण्यासाठी तुम्हाला दारू सोडावं लागेल, व्यसन सोडावं लागेल. मग चला, सोडा आताची आता.
हो, सोडतो.
शिवम.
हो दादा, आता आम्हाला कळून आलं. आता आम्ही पण नाही पिणार आणि दुसऱ्याला पण नाही पिऊ देणार.
बघा मित्रांनो, मोठा आदत तुमचं ते सगळं जोरात समोर जाऊन जा. जर शिवम, मोठ्या आवाजात. बघा मित्रांनो, या दोन समस्या आणि समस्या.
अहो, या एक दोन समस्या आहेत काय? आपल्या देशात अशा अनेक समस्या आहेत. एक सुजाण नागरिक बनण्यासाठी आपले कर्तव्य, आपली जबाबदारी पार पडावी लागेल.
जर शिव शिवम.
सांगा बरं, आपल्याला सुजाण नागरिक बनण्यासाठी काय काय करावं लागेल? आपण सुजाण नागरिक बनून काय काय करू शकतो?
बरोबर कर. खाली धर. खाली धर.
आपल्या मताचा वापर करून आपण जबाबदार नागरिक असल्याचे दाखवू शकतो आणि देशाचे नेतृत्व निवडण्यात सक्रिय सहभाग घेऊ शकतो.
सगळ्यांनी असं करा. चल जा, तिकडून निघायचं हं? मधात मधात उभा राहायचं, बरोबर.
आपल्या कौशल्याचा वापर करून देशाच्या विकासात योगदान करा.
जा. तिकडून निघायचं.
जागरूकता. आजूबाजूच्या लोकांमध्ये जागरूकता निर्माण करून आपण समाजात बदल घडवू शकतो.
तुम्ही तुमच्या कलेच्या माध्यमातून समाजाला प्रेरणा देऊ शकता. तुम्ही कलेच्या तुमची प्रतिभा दाखवू शकता.
पर्यावरणाचे संरक्षण करा.
मधात जा, नवरा करून जा.
नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून देशाला उज्ज्वल बनवूया आणि आदर्श देश घडवूया. स्वच्छता ही सेवा. सुंदर भारत, सुंदर भारत बनवूया.
सेवा.
आपल्या कर्तव्याबाबत आणि अधिकाराबाबत माहिती घ्या.
पट्ट्या ठेवा घरात, पट्ट्या ठेवा घरात. एक मोठी पट्टी कोणाकडे आहे?
आपण सर्व मिळून एक सुजाण
त्यांना सांगतो जायचं म्हणून.
देशाबद्दल प्रेम आणि आदर बाळगा.
स्वतः शिकावं, इतरांना शिक्षण द्या.
चला आता पट्ट्या खाली झालं सगळ्यांना?
समाजातील गरजूंना मदत करा.
चला या सगळ्यांनी चला हे पट्ट्या ठेवा सगळ्या. हे फक्त अक्षय कुमार राहील.
हॅलो.
तिथं मागे हा सगळ्यांनी सगळ्यांनी बोलायचं.
हां, बोला बोला.
लाईनशीर लागा. इकडून या, इकडून अर्धे तिकडून अर्धे.
हो, शाळा सोडली, कार्यक्रम चालू आहे बोर्डेला, तिला घेऊन आलो इकडे
बरोबर, सरळ धरा, सरळ धरा, सरळ बरोबर धरा. हां, बोला आता आपण सर्व.
आपण सर्व मिळून एक नवीन उज्ज्वल भारत निर्माण करू.
पाठवतो तिला. हां, तीन तीन साडेतीन वाजतील असं.
आम्ही भारताचे सृजन नागरिक बनू.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
बोला.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व न्याय, विचार, व्यक्ती, विश्वास, श्रद्धा व प्रार्थना स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता विस्तृतपणे प्राप्त करण्याच्या आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांच्या सुरक्षा वर्धित करण्याचा संकल्प करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि जय हिंद. धन्यवाद.
ठेवू त्यांचा.